गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. जो सच्चिदानंद स्वरूप आपल्या संतरामध्ये आहे आणि तो सर्वामध्ये व्यापक आहे, असा जो व्यापक तत्व माझ्या तुझ्या सगळ्यामध्ये आहे. पण आपल्यातलं अनुशासन हे होणं फार महत्त्वाचं आहे. आपल्यामध्येच आपण अनुशासन असलो पाहिजे, अनुशासित असलो पाहिजे. जेव्हा आपण निर्माण अनुशासित करतो तेव्हा आपल्यातला भ्रम हा नष्ट होतो. हे भ्रम गेलं पाहिजे. मला अनुशासित करताना ह्या ब्रह्मांडाचा मूळ तत्व पंचमहाभूतातला आहे, तोच ब्रह्मांड मीच आहे, मीच त्या स्वरूपाने बनलेलो आहे, मीच तो ब्रह्मांड आहे. हा अनुशासन जेव्हा असते तेव्हा आपल्यातला भ्रम जातो आणि आपल्यातला जी विकृती आहे ती नष्ट होते. का तर ब्रह्मांडामध्ये असा अवगुणांचा लेपन कधीच करत नाही तो ब्रह्मांड. कधीच मी कोणाचा द्वेष, राग, ईर्ष्या कधीच करत नाही. मग माझ्यामध्ये मी तो स्वरूप आहे, तर माझ्यात अनुशासन काय असला पाहिजे? मी अनुशासित असलो पाहिजे. कोणाचा राग, द्वेष, कोणाकडे संपत्ती असेल, पैसा असेल, मला काय आहे त्याच्याशी? त्याच्या कर्माने तरी कमवलेला असेल, पण मला माझा अनुशासन मला माझ्यावर असलं पाहिजे. सत्यम वद, धर्मम चर, हे ज्या काही गोष्टी आहेत त्या विचाराने मी चाललो पाहिजे. ते अनुशासित असलं पाहिजे. आपण अनुशासित करत नाही आणि म्हणून आपण ज्या अनुशासित नसल्यामुळे आपण कोणी काय सांगितलं तर त्याकडे आपण वळतो. का वळतो? तर आपण अनुशासित नाही. आपल्याला आपल्यातलं शासन आपण पद्धती ठरवत नाही, त्याच्यामुळे आपण कुठे बळी पडतो. पडण्याचं कारण काय? तर आपण अनुशासित नाही. तर आपल्यातला भ्रम गेला पाहिजे. आपल्यातल्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या रूढी परंपरा आहेत किंवा मानणं आहे तो जाणणं आहे, तर का केलं पाहिजे, कशासाठी केलं पाहिजे, हे तर जाणलं पाहिजे. ते अनुशासितमध्ये येते. अनुशासित मी असलो पाहिजे. मी ब्रह्मांड नाही काय? ब्रह्मांडाचा जो निर्माता आहे, निर्मिती आहे, ती माझ्यातच आहे. मग मी कसा असला पाहिजे? आपण इकडे तमेव केवलम करताचे तमेव केवल ब्रह्मास्मी सम साक्षात नितम ऋतम वसने सत्यम वसने. हा सत्यम वसने, ऋतम वसने, ज्या माझ्यामध्ये ते गुण आले पाहिजे ना. ते गुण येण्यासाठीच तर हा खरा अनुशासन आहे. मी अनुशासित राहिलो, त्याच्याशी साक्षी राहिलो पाहिजे. सतत साक्षीभाव आपल्यातला अनुशासन असला पाहिजे. आणि मी आणि तो वेगळा नाही, आम्ही एकच आहोत. अद्वैत भाव हे अनुशासन असलं पाहिजे. आणि त्या विचाराने खऱ्या अर्थाने आपण जगलो तर खऱ्या अर्थाने आपल्यातलं अनुशासन हा उत्तमरित्या परमार्थ म्हणजे आपला परमार्थ काय आहे, तर जो योग्य रीतीने आपल्याला करायचा आहे, योग्य रीतीने चालायचा, हा खरा परमार्थ आहे. देवाला किती फुलं वाहिलेत, किती तुम्ही गंध वाहिलाय, त्याला काही मोल आहे असं नाही मी सांगत, असेल, पण त्याच्या पलीकडे आपलं आचरण, विचार, व्यवहार हे उत्तम होणं हा खरा अनुशासन आहे. आपली देवपूजा करणं हे अनुशासन असेल, पण त्याच्या पलीकडे आपला शुद्ध आचरण, शुद्ध व्यवहार, विचार आणि मीच तो स्वरूपाचा आहे, हा ब्रह्मांड स्वरूप मूळ सत्वातला मी आहे, हा भाव आपल्यात येणं हा खरा मूळ अनुशासन आहे. त्या अनुशासनाकडे आपण राहिलो पाहिजे. म्हणजे आपण राहतो तेव्हा आपल्यात कधीच राग, द्वेष, ईर्ष्या, निंदा कुठलाच होत नाही, आपण शून्याकडे राहतो. आणि हे झाल्यानंतर खऱ्या अर्थानं खरा जीवनातला मूळ तत्व समजतो आणि मूळ तत्वात आपण राहतो. हा मूळ अनुशासन आहे. गुरुदेव दत्त.